राम राम शेतकरी मित्रांनो, आपण आहे शेतामध्ये, आपलं चालू आहे तणनाशक मारायचं काम. आता ते तुम्हाला दाखवतो आपले जवान कसे तणनाशक मारते ते बी बघू. आणि आपला जो ब्लॉग पडतो ना, बळीराजा ब्लॉग, तर हा आपण टाकीत असतो महिन्यातून दोनदा. तर ह्या बळीराजा ब्लॉग चॅनलला सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि शेअर करा आणि शेतकऱ्याला जरा सपोर्ट करा जाता मित्रांनो, कारण मी स्वतः शेतकरी, शेती बी करतो. आता सध्या बी शेतात आहे. हे बघा, असं जांभळी झाड आहे आपलं, राय जांभूळ हिच्या खाली बसलेलं आहे. तुम्हाला इथं सगळ्या बिछाना बिछाना दाखवतो आपली काय काय सोय इथं. चला ठीक आहे. हे बघा, आपल्या एक खुर्ची आहे, अशी बाज आहे मित्रांनो, इथं कपडे इथंच राहते. आणि इकडं आपले जवान आता औषध मारते ते पण दाखवतो तुम्हाला. याला टाक्या भरून राहिली. आणि यंदा विशेषतः आंबे लय फुटले, आंबे बार मोसंबे बी चांगले फुटले. हे आपला काळ्या आहे, अय काळ्या, हां त्याला काळ्या म्हणलं का येतं मित्र होती. चाल चाल इकडे. हे असे आंबे बी फुटले, एक 10-12 झाडं आहे आपल्याकडे आंब्याला खायला बरं ते आपले घरचे. हे बघ आमचे मधु अण्णा आहे, मधु अण्णा यांचं नाव ते वागले, शिवाजी वागले. हे असे औषधाचे टाके भरून राहिलेली. यांना म्हणलं बाबा जपून करा, आहे की नाही, औषध उगं खाल्लं बिल्लं काय बसतं उंबल करीत. हे आपलं इकडे रामफळच झाड आहे, पहा किती फळ आहे त्याला, एकदम जबरदस्त जबरदस्त आणि बेस्ट रामफळ आहे मित्रांनो. आणि हे आमचं इकडं तणनाशक पाय तण पहा केवढं आहे का, अशी ते शेतकरी आहे आम्ही. ते काय झालं मित्रांनो, आपला छोटासा ॲक्सिडेंट झाला होता आणि 20-25 25-30 वर्षापूर्वी इथं मोसंबी होते, ते आपण जुना बाग उपटून टाकला आणि ऊस घेतला, पण भरपूर तण झालं त्याच्यामध्ये, त्याच्यातच फवारणी चालू आहे. आता हे जळण का नाही हे पण कमेंटमध्ये सांगा, कारण लय खर्च उरायला, एक सरी पण लागा नाही एका टाकीत, असं चालू आहे आता. हे काय करता, शेतीला लय खर्च लागतो. तिकडे आपलं ऊसाचं बियाणं तर दिलेलं आहे आपण 4000 रुपये गुंठ्यानं, ते तोड राहिले. जूनमधला ऊस 11 जूनला लागवड केली ती आपण, तर आपण घरी 12 एकर लावला आणि बाकीचं बियाण्याला चालू आहे. तर या अशा पद्धतीने आमची शेतीतली कामं चालू आहे. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. उचला गप्पा आणून राहिले.
एक सुमरीत येतो. मग चाललं.